श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, या ठिकाणी आत्ता जे काम चाललेलं आहे, त्या म्हणजे खांबळे उभे करायचं काम चाललेलं आहे JCB.
हां. हां.
ही जुनी लाईन बघा, या ठिकाणी हे DP दिसती, ही जुनी लाईन आहे.
हां.
हे बघा, ते 15 ते 20 फुटाचं अंतर आहे रोड पासून.
ती साधारणतः किती अंतर आहे ती जुन्या लाईनचं रस्त्यापासून? म्हणजे जुन्या लाईनला 20 फुटाचा खांबळा आहे आणि ती DP किती फुटावर आहे?
हा, आता DP ती जवळजवळ 10 ते 15 फुटावरची.
15 फुटावर आहे.
हा, आणि नव्याने काम चाललेलं रस्त्यापासून अवघ्या 2.5 फुटावर आहे.
आणि आता जे नवीन काम चाललं हे कुठं दाखवत आहे? म्हणजे हा जो फुटपाथ बनवला आहे हायवेचा,
हा, याच्या याला लगोलग घेतले.
खेटूनच आहे, फुटपाथला खेटूनच.
हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे दाखवा, हे बघा.
नाही म्हणजे फुटपाथवरच घेतले त्यांनी.
हा, आणि हे बघा, हा पुढचा खांबळा बघा, हा धोकेदायक आहे का नाही?
हे कोणाचं काम चाललंय काय?
हे मधने म्हणून कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांना आपण सांगतोय, विनंती करतोय, परंतु ते अजूनही ते म्हणतात ज्यावेळेस रोड वायनिंग होणार आहे त्यावेळेस ते हे करणार आहे, असं तसं.
विचारलंय सरपंचाला, विचारलं याला, विचारलंय त्याला.
पण हा, मग आता तुम्ही सांगा, ही कामं एकदाच होत आहेत. आता ही जवळजवळ ही किती वर्षाची लाईन आहे, तुम्हाला आठवत नाही, मला आठवत नाही.
हा, लय वर्षाची, लय वर्ष, लय जुनी.
आठवते का तुम्हाला? सांगा ना तुम्ही अण्णा. मग ही इतक्या वर्षाची लाईन आता हे आत्ता लावणार आहे, लगेच 6 महिने ते परत काढणार आहे का? मग आत्ता ज्याला दुरुस्ती व्यवस्थित द्यायला नको का? तेव्हा
हे महावितरणचं काम आहे का वेगळं वेगळं काम आहे?
नाही, हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, महावितरणचा याच्याशी काही संबंध नाही. त्यांनी त्यांना त्या कोणती किती किलोमीटरच्या लाईन असं काही त्या पद्धतीने ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं.
हां,
यांनी आवरायचं म्हणून नको टापरावर उंचावर इकडे नको तिकडे नको. हा पोल बघा ना तुम्ही, तो कसं कसं पद्धतीने लावलाय बघा. तिकडे मी बोर्ड दाखवते ना अण्णा, इथून गाडी एखादी जर समजा ब्रेक फेल झाली तर ती गाडी तर संपूर्ण लाईन तोडून टाकेल. आहे ना, रस्त्याला टच आहे, पुलाला आहे, शिवाय पुला कोणी विचारणार नाही.
तो रस्त्यावरच लावलाय त्यांनी.
याचा अर्थ असा होतो का मनमानी कारभार चालल्यासारखं चाललंय. हे काम आजच्या आज हे तुमच्या माध्यमातून हे काम थांबलं पाहिजे आणि आहे त्या पद्धतीने परत 15 ते 20 फूट अंतरावर घेतलं पाहिजे, ही आमची ग्रामस्थांची विनंती. कामं करत असताना सुरक्षिततेच्या दृष्टीने ग्रामस्थांना विचारून सगळ्या गोष्टी किंवा सगळ्या विचारा घेऊन इथं धोके काय आहेत का हे सगळं विचारून त्या कॉन्ट्रॅक्टरने ते काम केलं पाहिजे. आता कालचं उदाहरण घ्या, काल तिथं राजुरीच्या सारख्या ठिकाणी ह्या महावितरणच्या बेताल कारभारामुळे 8 बकरी त्या धनगराची नाहक बळी गेली. अशाच प्रकारे या ठिकाणी एखादी खांबळ्याला धडक झाली गाडीची, कुठं काय झालं तर हे तारा मोठ्या, हे मोठी लाईन मोठी, ही गावात सगळ्याला धोकेदायक आहे. अशा पद्धतीने म्हणून आमची मागणी काय आहे, कुठलाही धोका होऊ नये आणि सुरक्षित दृष्टीने ते थोडंसं 10-15 फूट आतमध्ये घ्यावं. जुनी लाईन आतमध्ये होती, नवीन लाईन इकडे पुढे घ्यायचे कारणच काय आहे?
ऐका ना, तुमचं नाव काय?
हो ठेकेदार, तुमचं नाव काय?
हे खाली करून काय तुम्हाला विचारायचं विचारा, हे करा.
अहो तुम्ही कॅमेऱ्यासमोरच सांगा, तुमचं काम चाललंय, लोकांच्या तुमच्या विरुद्ध तक्रारी आहेत.
आलं का लक्षात? काय काही गरज नाही आम्हाला कॅमेरा सांगायची, काय कॅमेरा सांगणार काही गरज नाही आम्हाला.
ऐका ना, तुम्ही लोकांना तुम्ही कॅमेरा का बाजूला घेता?
बंद करा ते.
PI जाधवचं सुद्धा हे सांगताय.
मग पोलिसांच्या धमक्या देतात का तुम्हाला?
मग हा, हे मला काय म्हणले काय
आणि हे तर आता कॅमेरा बाजूला घेतात, नक्की काय तुम्हाला काय सांगायचंय?
कॅमेऱ्याची घ्यायची गरज काय?
तुम्ही पत्रकारांचे कॅमेरे बाजूला घेता का? ठेकेदारांची एवढी मग्रुरी वाढली का? काय सांगाल तुम्ही?
तुमची बाजू सांगा ना.
काय प्रॉब्लेम काय?
तुमचं म्हणणं सांगा ना, नक्की काय आहे? या शेतकऱ्यांची, या ग्रामस्थांची तुमच्या या कामांच्या बाबत तक्रार आहे.
काय तक्रार आहे?
त्यांची तक्रार आहे का हे खांब रस्त्यात येतात, त्याच्यामुळे होणाऱ्या धोक्याला जबाबदार कोण?
मग रस्ता ते काय बघा बघा साहेब, तुम्ही रस्ता बाहेर का बघा खांब बघा ना, रोड सगळे खांब
उद्या अहो रस्त्याचाच आहे ना, फुटपाथला घेतलाय तुम्ही.
हो साहेब, आम्ही ते जे काय असेल ते आम्ही काम करायला तयार आहोत.
असेच आहेत बघा ना. हा,
जे काय सरपंच मधने.
तुमचं नाव काय साहेब? मदने का?
हा, आम्ही यांच्याबरोबरच असतो.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात का? हां, मला सांगा, हे तुमचं जे काम आहे हे कुठून कुठपर्यंत आहे?
जे काय असेल आपल्या बेल्हे सबस्टेशनपासून रानमाळ्यापर्यंत.
रानमाळ्यापर्यंत
हो.
रानमाळ्यामध्ये प्लॅन्ट आहे.
किती रुपयाचं काम आहे?
आता ते इस्टिमेट कॉस्ट कितीची आहे आपली?
इस्टिमेट कॉस्ट काय बघायला लागेल कितीची, लक्षात नाही माझ्या.
किती आहे काय सांगाल? तुमच्यावर कोणाचं नियंत्रण आहे?
ठीक आहे, कंपनीचे आहेत साहेब ते, त्यांना
कोणते काय साहेब?
हे आवादा कंपनीचे साहेब आहेत ते.
विचारा तुम्ही, त्यांना माहिती आहे. हा.
सर, ये जो काम चला है आपने वहाँ, इसके ऊपर आपकी निगरानी है क्या?
काय असेल ते काय त्याला आपण काय
बोलिए।
नहीं नहीं, अभी ये जो नागरिक है यहाँ के, उनकी
अनाथराईज काम करतो.
ये काम जो है ना, एमएससीबी का काम है। एमएससीबी से पूछ के और सरपंच यहाँ सबको बता के सर्वे लेके तब काम किया जाएगा ऐसा।
नहीं नहीं, आपने रास्ते फुटपाथ पे जो पोल लिया,
फुटपाथ पे नहीं है ना, आप देख लीजिए सारे पोल लाइन के बाहर है अपने।
नहीं नहीं, भविष्य जो दुर्घटना हो जाएगी उसको जिम्मेदार कौन रहेगा?
कोई उससे दुर्घटना हुआ अभी तक? वो इतने पोल लगे लाइन पे लगे ना सारे के सारे।